हाय, नमस्कार सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? पण बरे. आता आज माझ्या आंघोळ खूप व्हिडिओ काढायला लागल्या, बघतात सगळे. बोलायचं म्हणलं की एडिटिंग करून बरं पडतं. व्हिडिओ काढायला माझी बहीण आली, बघत होती. तर शुभ दुपार सगळ्यांना. एक दीड वाजलेलं आहे आणि आज आहे आमच्या गावची जत्रा म्हणजे उरूस. आज काय सगळेच एवढे बिझी आहे, सकाळपासून एवढं काम चाललंय सर्वांचं, कामच काम. माझ्या आंघोळ केस धुतले, मला केस करायला पण टाईम नाही. आता काम झालं, थोडीशी पडले मी, तब्येत बरी नसल्यामुळे मी थोडीशी पडले आणि उठले. सगळेजण काम करतात, आपण झोपून राहायचं बरं नाही वाटत. पोरं पण काम करू लागतात सगळे. बारका नाही. जत्रा म्हणल्यावर किती गोंधळ असतो. चला काय काय चाललंय सगळ्यांचं बघू. इथं हॉलमध्ये कुणीच नाही, मीच लोळत पडली होती. जरा हॉल बंद करते, सगळे तिकडंच आहेत. चला कुणाकुणाचं काय काय चाललंय थोडं किचन पहिले इकडे जाऊया. बघा झालेत कामं करून दमलेत, फोन बघत बसले. काय नाही, माझ्या बाळा भावाचं बाळ झोपले जोडीमध्ये. वहिनी आमच्या तिकडं, वहिनीला नाही घेतले व्हिडिओमध्ये. वहिनीला असतात व्हिडिओमध्ये यायला लाजत नाही, म्हणजे तसं काय नाही, मीच नाही काढत. आणि इकडे बघा चाललंय काय, जत्रा असल्यामुळं बघा स्वयंपाक चालू आहे. आमची बहीण करते, वहिनी बी करू लागत होती, वहिनी गेली आत्ताच. राडा राडा होतं एकदम. आता सकाळपासून हेच कामे चालले. बोल मटण चाललं व्हिडिओच्या नादात. बघा मटण. आता पाहुणे येणार आहेत भरपूर. हे बघा चालली तयारी. चुलीवरच करायचं होतं बाहेर, पण ऊन असल्यामुळे बाहेर नाही करत, नाही घेतलं. बाहेर चुलीला जागा आहे आमची. इतक्या दिवसांनी मला कधी नव्हतं चूल, पण आता इथं आहे जागा. बघू आता फोडणी देऊन बहुतेक टाकणार आहे चुली. मसाले बिसाले करून झाले सगळं, अगोदर तयारी करून ठेवली. देवपूजा केली सकाळी. आणि हे काही आमच्या देवाला ना हे नैवेद्य असतो मलिद्याचा, मलिदा करतात. आता गावात पण जाणार आम्ही मंदिरात. भाऊ जाऊन आलाय नारळ बिरळ पण, आता उद्या आम्ही जाणार गावातल्या देवाला.
बा घोडेपीर बाबा. आणि भावाच्या पोरीनी शुभ्राने देवाबरोबर काय खेळायचं चाललं होतं. आता आज काही आम्हाला घरी पाहुणे येणार, त्यामुळं आम्हाला आज देवाला नाही जाता येणार. दोन अडीच किलोमीटर लांब आहे म्हणजे गाव आमचं इथून. आम्ही उद्या जाणार, उद्या शिळी जातोय असते तेव्हा.
का रे एवढं इमोशनल?
आणि आज कारण आता पाहुणे यायला सुरुवात होईल घरी, त्याच्यामुळं.
ग्रीन दाखवलाय तिथून.